हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त अशी कारल्याची भाजी जी चवीला अप्रतिम लागते, करायला तेवढी सोपी आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या ज्या सहा प्रकारच्या ज्या चव असतात त्या सगळ्या चव या भाजीमध्ये येतात. तर चला सुरुवात करूया. यासाठी आपण पाव किलो कारले घेतले, कारले धुवून घ्यायचे, त्यानंतर चिरून घ्यायचे. जून बिया असतील म्हणजे कडक बिया असतील त्या काढून टाकायच्या. जर जून बिया नसतील म्हणजे कवळ्या बिया असतील त्या राहू दिल्या तरी चालेल. कारले चिरताना नेहमी त्याच्या पातळ फोडी करायच्या, जेणेकरून कारल्याच्या फोडी लवकर शिजतात. इथे आपण चिरलेल्या फोडींवर आपण मीठ घातलं आहे आणि नंतर काय करायचं आहे, मीठ व्यवस्थित सगळ्या फोडींना सगळ्या बाजूनी चोळून घ्यायचं आहे आणि एक कमीत कमी पंधरा मिनटं, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवला तरी चालेल, पंधरा मिनटं तरी हे झाकून ठेवायचं. पंधरा मिनिटांनी काय करायचं आहे बघा, ह्या कारल्यामधून आपल्याला त्याचा रस जो आहे तो बाहेर निघतो. तो अगदी करकच्च पिळून तो सगळा रस बाहेर काढायचा, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होतो. त्यानंतर कारले मस्त दोन पाण्याने धुवायचे आणि त्यातलं पाणीसुद्धा अगदी करकचून बाहेर काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात, परंतु खूप कमी तेलात ही भाजी चवीला फार चांगली लागत नाही, त्यामुळे मीडियम तरी तेल घालायचं. मी दोन ते तीन चमचे तेल घालून शक घातलं आहे. त्यावर घातली मोहरी, मोहरी छान तडतडू दिली आणि यावर घालायचे दोन कांदे. कारल्याच्या भाजीला कांदे जास्त घातले की चव जास्त छान येते. तर दोन कांदे घातले, कांदे नरम झाले की सात आठ लसूण पाकळ्या आणि जिरं हे आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घातले आहे. आणि त्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जोपर्यंत कांद्याचा रंग हलकासा बदलत नाही. आता इथे घालायचं आपल्याला हळद घातली आहे, लाल तिखट घातलं आहे आणि एक चमचाभर धना पावडर घालायची. धना पावडर थोडीशी जास्त घालायची आहे, कारण याला आपण कुठलेही मसाले वापरणार नाही आहे, म्हणजे गरम मसाला, काळा मसाला, कुठलाही मसाला वापरणार नाही, त्यामुळे थोडंसं धना पावडरचं प्रमाण जास्त घ्यायचं. ह्या मसाले परतले गेले की त्यामध्ये आपण कारले घालायचे. कारले घातल्यावर आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता काय करायची, भाजी मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवायची. शक्यतो आपली जी कढई जाडबुडाची असावी किंवा कढईवर असं एखादं ताट ठेवायचं आणि त्यावर पाणी ठेवायचं आणि गॅसची पॉवर कमी करायची, म्हणजे भाजी तळाला चिटकत नाही आणि लवकर शिजूनही येते. कारल्याची भाजी व्यवस्थित शिजली नाही ना तरीसुद्धा ती कडू लागते, त्यामुळे जोपर्यंत भाजी पुन्हा तेल सोडत नाही तोपर्यंत भाजी छान परतून घ्यायची, म्हणजे कांदे कारले अगदी व्यवस्थित शिजले गेले पाहिजे. कारले व्यवस्थित शिजले गेले की नंतर त्यामध्ये घालून घ्यायचे आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेतले, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातले आहे, त्याचबरोबर थोडंसं आमचूर घातलं आहे आणि गूळ घातलेला आहे. आता काय करायचं, गॅसची पॉवर पुन्हा मंद करायची आणि झाकण ठेवून एक वाफ काढायची की आपली मस्त अशी कारल्याची भाजी तयार होते. अशी ही भाजी नक्की करून बघा.